आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. श्रावण महिन्यातील पिठोरी अमावस्येच्या दिवशी साजरा होणारा बैलपोळा सण शेतीमध्ये वर्षभर मदत करणाऱ्या बैलांचा गौरव करण्यासाठी असतो. आधुनिक काळामध्ये ट्रॅक्टरचा वापर वाढला असला तरी आजही शेतकरी बैलांना कुटुंबाचा एक भाग मानतात. पोळ्याच्या दिवशी बैलांना स्वच्छ धुवून आकर्षकपणे सजवून त्यांची मिरवणूक काढली जाते. तर राहुरीमध्ये देखील बैलांची वाजत गाजत मिरवणूक काढली गेली. शहरामध्ये शेतकऱ्यांनी बैलांना रंगीबेरंगी मोरकी, घुंगरू आणि नवे झूल घालून सजवलं. शहराच्या मुख्य शनी चौकामध्ये या सजवलेल्या बैलांची मिरवणूक काढली गेली. काही उत्साही शेतकऱ्यांनी डीजेच्या तालावर मिरवणुकीत रंगत आणली. तर या मिरवणुकीदरम्यान बैलांनी शनी आणि मारुती मंदिराला प्रदक्षिणा घातली. नंदकुमार तनपुरे आणि मित्रमंडळ, पिनू काळे मित्रमंडळाचा महाकाल ग्रुप तसेच आप्पा बॉईज तनपुरेवाडी आणि मित्रमंडळ यांनी बैलांची विशेष सजावट करून मिरवणुकीत सहभाग घेतला.
सालाबादप्रमाणे आम्ही तनपुरवाडी वासी याच्या वतीनं बैलपोळा हा पूर्ण उत्साहात साजरा करतो. वर्षातून त्याचा सणाचा एकच दिवस असतो, परंतु आम्ही तीन दिवस त्याला कोणत्याही कामाला जुंपत नाही. पहिल्या दिवशी त्याची हळद आणि दुसऱ्या दिवशी जसं लग्न असतं त्या पद्धतीने त्याला आम्ही सजावट करून त्याला ढोलताशाच्या वाजत वाजत गाजत त्याला गावाच्या वेशीतून मिरवणूक काढून त्या बैलपोळा हा पूर्णतः राहुरी शहर वासियाच्या वतीनं साजरा करतो.
शेती हाच मुख्य व्यवसाय असलेल्या या गावातील शेतकऱ्यांनी आपल्या सजवलेल्या बैलजोड्या नगरवेस येथे एकत्र आणल्या. अनेक वर्षांच्या परंपरेनुसार पोळा फुटला असा नारा दिल्यावर शेतकरी आपापले बैल पळवत घरी घेऊन गेले. हा रोमांचक क्षण पाहण्यासाठी गावातील महिला, पुरुष, लहान मुलं आणि वृद्ध मोठ्या संख्येनं हजर होते. या दिवशी शेतकरी आपल्या बैलांना पुरणपोळी, गूळ आणि शेंगदाणे यासारखे पदार्थ खाऊ घालतात, ज्यामुळे त्यांच्या मेहनतीचा सन्मान होतो. एकंदरीतच बैलपोळा सण शेतकऱ्यांच्या जीवनातील बैलांचं अनमोल महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित करतो. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.